मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या ठिकाणी मी आलेलो आहे आणि बीड अहमदनगर हायवेवर सिंदफणा नदीवर जो ब्रिज बनलेला आहे त्या ब्रिजवर मी आत्ता उभा आहे. या बाजूला पहा आपण सिंदफणा नदी आपणास दिसत आहे आणि या सिंदफणा नदीवरच सिद्धेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपणाला आत्ता दर्शनाला जायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मित्रांनो, आपण पाहतात आमचा Guruji's Vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. आज सोमवार, भगवान महादेवाचा वार आणि आजच्या या दिवशी मी तुम्हाला एका पुरातन महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी नेणार आहे. मित्रांनो, हेमाडपंथी शैलीने बांधलेलं हे अतिशय पुरातन मंदिर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता जे खांब आहेत आणि पूर्ण बांधकाम आपणाला दिसतंय. सिद्धेश्वर महादेवाच्या मुख्य मंदिरामध्ये आता आपण आहोत. डाव्या बाजूस गणेश भगवानांचं दर्शन आपणाला होतंय. मित्रांनो, पाहू शकता सिद्धेश्वर महादेवाचं आपण दर्शन घेतो आणि या ठिकाणी पाताळलिंगी लिंग आपणाला दिसत आहे. आताच आपण सिद्धेश्वर महादेवाचं मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे. सिद्धेश्वर महादेवाचे जे भक्त होते गोसावी बाबा, त्यांची समाधी या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता. आणि सकाळी सकाळी या ठिकाणी त्याचे जे भक्त आहेत ते पूजा करत आहेत आणि साफसफाईचं काम सुद्धा चालू आहे. आणि माझ्या पाठीमागं पहा, या बाजूस आहे सिंदफणा नदी. सिंदफणा नदीच्या काठावरच हे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
मित्रांनो, शिरूर कासार आणि पूर्ण तालुक्याचं श्रद्धास्थान असलेलं श्री सिद्धेश्वर संस्थान सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन आपण आत्ताच घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी या स्थानाला धाकटी अलंकापुरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी एक गोशाळा चालवली जाते. त्याचप्रमाणे मुलांच्या शुभविवाहासाठी अतिशय एक सुंदर असं मंगल कार्यालयसुद्धा संस्थांच्या माध्यमातून अतिशय अल्प दरामध्ये लोकांसाठी उपलब्ध आहे. आता सध्या मी सिद्धेश्वर महादेवाचा जो परिसर आहे तो आपणास दाखवत आहे. 8 वाजताच आपण शिरूर कासार या ठिकाणी असलेल्या श्रद्धास्थान असलेल्या सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल आपण निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट नोंदवा. आमच्या Guruji Vlog यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी मी थांबतो. हर हर महादेव, बम बम भोले.